तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काम स्वागत करतो आपल्याला Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या का नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे माझ्या मित्राचं लग्न. कोकणातील एक पारंपरिक लग्न कशाप्रकारे असतं तो तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो. व्हिडिओ आवडतो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बाजूच्याच गावातली नवरी मुलगी आहे आणि आम्ही चालू चाललो आहे लग्नाला. एक दहा मिनटंच उरले आहेत लग्नाला. मला वाटत नाही पोहोचू काय, पण ठीक आहे, चला. बाजूच्या गावात एक दोन किलोमीटर अंतरावर गाव आहे त्यांचं, तर लग्नाला जाऊया आणि लग्न कसं असतं आमच्याकडचं ते नक्की बघा. चला जाऊया. असं पकड.
हो या. चालू ठेवलं. घे घे. हा दादा भेटलाय आम्हाला, तर आम्ही दादाला पण सोबत घेऊन जातोय आमच्या.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे गावामध्ये. नवरा मुलगा तिकडे बसला आहे, तिकडे जाऊया आता. लग्न चालू झालं वाटतं. हे धावा रे,
घ्या.
बघ चालूच आहे आपला. तिकडे लग्न चालू झालं आहे आणि आम्ही लेट नेहमीप्रमाणे झालो आहे. कट कट
भुजगुनी गोऱ्या शशी कानना पाचूचे
चले.
पदहस्तली स्वरमणा श्री देवकी न.
सावधान कसरी तिलक ललाट पटले वक्षस्थळे कौस्तुभ नासाग्रे परिवेष्टिते विजयते कुर्यात् सदा मंगल विश्वमंगला आवरण लाभो संतति संपदा भवतु वा लाभो तये सद्गुण साधोनी निरकर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारीरा धुरी चिकतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्राह देवो सदा मंगलम शुभमंगला सावधान गोत्रे भिन्न परस्पराहुनी किमे चिकुडे जीवे किती मांगल्य वै वाहिका दाम्पत्या मंगला सावधान या कुं सुंदर सावधान लक्ष्मीनारायण चिंतन सावधान जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न सावधान समीप सावधान अतिसुलग्न सावधान. मांडवर मांडवर हार घेऊन तयार राहा, मांडवर हार घेऊन तयार राहा, मांडवर हार घेऊन तयार राहा.
हे हे आपल्याकडचं आहे ते बघ, चांगलं तर आहेत आपल्याकडे.
वरती जरा अलाउस करा आलेल्या पाहुण्यांना मर जेवणाची सोय.
हा बाई, हे इथं झालं नाही ना, इकडे सांगा कोणाला.
ते आता वटीवर द्यायला तर रस्ता नाही, तर भाग्याचा पण आला.
हा झालं.
झालं, उतरा खाली. आता नको झाला फोटो घ्या. दुसरं लग्न चुकलं तर मग आपण जबाबदार नाही.
पक्याचा
कारण कन्यादान करून घ्यायचं ना अजून.
नाही बोला गाडी चुकली म्हणून.
चालेल, घ्या फोटो घ्या, फोटो घ्या.
नीट फोटो काढा. हा लवकर घ्या, जायचं आहे.
नाही जायचं नाही त्या दुसऱ्या मांडवात. हे कारण हा विद्या आहे ना अजून पुढं आहे.
हा दुसऱ्या मांडवा जायचं आहे. हो अरे हो ना,
झालं झालं का?
हा झालं झालं.
ठीक आहे, घ्या घ्या फोटो घ्या लवकर, झटाझट.
परत तसंच पकडा, तसंच पकडा.
फुले नीट द्या, नीट. हा हसा जरा.
थांबा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वदा देशा मंगलारी लाभ देशा जय देशा कृदेशा प्राजया देशामिंदुवर श्यामृतस्य जनार्दना ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वती प्रणभ्य सर्व कार्यस्य अभिस्थान महागणाधिपती नमः. सर्व मंगल मांगल्ये कर्यातलं पाणी सोडा, कर्यातलं पाणी थोडं थोडं सोडा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वदा तेषा मंगलारे लाभ देशा जय देशा कृदेशा प्राजया सदैव लग्न सुदैव ताराबल चंद्रबलं देवा विद्याबलं बलं देवा लक्ष्मी देश लाभ देशा जय देशा कृदेशा प्राजया ईशामी दुर्दश जनार्दना ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वती प्रणव्य सर्व कार्य हा घ्या बाजूला, ताट बाजूला घ्या.
अरे फोटो काढा तुझा, अरे पावडा फोटो.
हा काय भांडी द्यायची ती समोर ठेवा.
वरती बाउन्स लावा, बाउन्स टोपी. हो हो नाही, असंच आहे.
झालं?
ओके, मंगळसूत्र घालायचे गाड्यात तुझ्या, असं घालशील ना? घाल घाल.
उठा नाही उठून.
मांगले पुढं मांगले तू कंठे बंधाने, मांगले तू कंठे बंधाने. नवऱ्याने नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधायचं, बांधा.
वर घे थोडा हात वर, बस बस बस. इकडे बघ, इकडे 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 एक मिनिट थांब, दोन मिनिट मला वाटतं.
हा हा, नमस्कार करा. नमस्कार मी कार्यसिद्धी. हा चला दोन यजमान चला.
येडा या या या.
ठेव ठेव, दोघांनी सांगत
फुले इकडे बघा. ए स्वाती
स्वाती पुढे जरा ती बस, हात जोडा इकडे
आलाय.
हा, नंतर ते ह्यानी टिश्यूनी पुस, टिश्यूनी सगळा लाल लाल झालाय.
नीट वाढ.